नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव इथं आमदार शशिकला जोल्ले, खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा नेते सुनील पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भाजपा युवा नेतृत्व वजन काटा बोरगाव फार्मसचे अध्यक्ष रमेश मालगावे यांच्या विशेष प्रयत्नांनी मंजूर झालेल्या गॅसचं वितरण आज उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी वृक्षाला पाणी घालून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. 245 गॅसचं वितरण यावेळी करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. रमेश मालगावे यांच्या कार्याचा गौरव अनेकांनी आपल्या मनोगतातून केलेला आहे. सुनील पाटील, फिरोज अफराज, बाबासाहेब चौगुले, शिवाजी भोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. रमेश पाटील यांचं कार्य समाज उपयोगी आहे, त्यांच्या कार्याचा आदर्श सर्वांनी घेण्यासारखा असल्याचं म्हटलं. सामाजिक कार्य पाहूनच या भागाचा आमदार शशिकला जोल्ले, खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी शासन नियुक्त म्हणून नगरसेवक म्हणून निवड केली होती. गॅस मंजूर करून त्यांनी अनेक महिलांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचं कार्य पुण्य कार्य केले. रमेश मालगावे यांचं कार्य समाजाला दिशादशा देणारं असल्याच्या भावना अनेकांनी व्यक्त केल्या. त्यांच्या कार्याचं कौतुक सर्वत्र केलं जातं. याप्रसंगी सुनील नांगरे पाटील, अभिषेक पाटील, शिवाजी भोरे, रमेश मालगावे, बाबासाहेब चौगुले, शेसू ऐदमाळे, देवमाळी, फिरोज अफराज, सुरेश भुगडे, गणेश माने, शीतल हवले, महादेव ऐदमाळे, प्रकाश मालगावे, वर्षा हवले, ऋतुराज पाटील, जयश्री पाटील, काकासाहेब वाघमोडे, अण्णाप्पा डकरे, महिपती खोत, नारायण आडेकर, रामा गोसावी, किशन गोसावी यांच्यासह इतर मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजकुमार भोरे यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
चे शिसू ऐदमाळे, महादेव ऐदमाळे, तसेच आमचे बेरसरचे डायरेक्टर शिवाजी भोरे, प्रकाश पाटील, तसेच देवमाळी, महिपती खोत, फिरोज अफराज, अजित मालागावे, तसेच आमचे वर्षा हवले, तसेच पाटील वहिनी दोघीही यांचं मी इथं व्यासपीठावरील सर्वांचं स्वागत करून गॅस उज्ज्वल हे ह्या गोरगरिबापर्यंत पोहोचवणं एक आमच्या मित्रानं चांगलं काम केलं. याला कुठलाही राजकीय किंवा ह्याचा हे नसून त्यांनी स्वतःहून त्यांच्या ह्याच्यामधून प्रयत्न करून गोरगरिबापर्यंत हे पोहोचवणं म्हणजे महत्त्वाचं आहे. तरी त्या लोकांनी हे गॅस पंतप्रधान नरेंद्र मोदी व आमचे ह्या भागाचे खासदार व आमदार त्यांना थोडंसं प्रयत्न असल्यामुळं व ते आमचे मित्र यांनीही यात फारसं प्रयत्न केल्यामुळं हे गॅस मंजूर झालेत. तरी या गॅसचा सदैव उपयोग चांगला करून घ्यावं व सर्वांनी परत आपल्याला काय आणि हवं असेल ते सांगावं आणि गॅस इथून पुढेही चालू राहतील आणि असेच तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद ते आमच्या मित्राला राहावं, एवढंच मी दोन शब्द बोलून माझे भाषण संपवतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.